पन्हाळगडवरती चाललो आहे एका मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. मी तिथं पोहोचच तोपर्यंत हे सुद्धा सांगणार नाही की हे कुठल्या देवाचं मंदिर आहे, पण एवढंच सांगतो की काही वर्षापूर्वी हे देव आपल्यामध्ये, लोकांमध्ये वावरत होते.
त्योच हाय आसार दुश्मन.
1913 साली राजर्षी शाहू छत्रपतींनी बांधलेलं महाराष्ट्रातील गिरिदुर्गामधील एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे कोल्हापूरच्या पन्हाळ्यामध्ये आहे आणि आज मी ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की या मंदिरामध्ये मला आरती करायला मिळाली. मला माझ्या सगळ्या फॉलोअर्सला सांगायचं आहे की जेव्हा केव्हा तुम्ही कोल्हापूरला याल तेव्हा खास करून पन्हाळ्याला जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी नक्की जावा.